नमस्कार मंडळी, शनिवारी रविवारी बनणारा इडली डोसाला सुट्टी देऊयात आणि आज काहीतरी खमंग आणि पौष्टिक असं बनवूयात, ज्यामध्ये आज आपण बनवतोय एकदम सगळ्या व्हेजिटेबल्स घालून बनवलेली पौष्टिक अशी पावभाजी, जिला आपण पावासोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतो. त्याचबरोबर आपण ही पावभाजी कुकरमध्ये बनवतोय. सो आजचा व्हिडिओ खूप खास आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला चमचमीत आणि खमंग अशी पावभाजी बनवायला सुरुवात करूयात. पावभाजी बनवण्यासाठी आपण इथे भाज्या घेतलेल्या आहेत. त्यासाठी आपण घेतलेला आहे ते फ्लावर, बीटरूट, बारीक चिरलेला कांदा, मटार आहेत, बटाटा आहे आणि त्याचबरोबर टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. बीटरूटमुळे थोडासा रंग छान येतो, त्यामुळे आपण इथे कलर न वापरता बीटरूटचा वापर केलेला आहे. आता इथे कुकरमध्ये आपण बटर मेल्ट करून घेतलेला आहे, त्यामध्ये मटार आणि बाकीच्या सगळ्या व्हेजीज आपण त्यामध्ये टाकतोय. कांदा सोडून, कांदा आपण नंतर जेव्हा फोडणी देणार असू त्यावेळेस आपण कांद्याचा वापर करणार आहोत. बाकीचे सगळे जे भाजी आहेत ते आपण आता कुकरमध्ये टाकून घेऊयात. बघू शकता. आता जर आणखीन कोणत्या असतील बीन्स वगैरे तर तुम्ही त्यामध्ये न संकोच करता टाकू शकता. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. हळद टाकून घेतोय, त्याचबरोबर दीड चमचा आपण येथे लाल तिखट टाकून घेतोय, चवीसाठी सुंदर असं. आता त्याचबरोबर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत चवीनुसार मीठ. थोडंसं कमी टाकते कारण आपण नंतर भाजीमध्ये टाकणार आहोत. आता या सगळ्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही पावभाजी मसालासुद्धा यामध्ये ॲड करू शकता, परंतु मी फोडणीमध्ये टाकणार आहे त्यामुळे मी यामध्ये टाकलेला नाही. आता येथे आपण साधारण दोन ग्लास पाणी टाकून घेऊयात आणि तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. येथे थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी टाकलेली आहे. तीन शिट्ट्या चांगल्या काढून घ्यायच्या, जेणेकरून एक गाढ आणि चांगल्या मऊ आपल्या ह्या भाज्या शिजल्या जातील. बघू शकता येथे कुकर लावलेला आहे आणि एक पंधरा मिनिटात आपला हा चांगला कुकर झालेला आहे, म्हणजे भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता वाफ काढलेली आहे कुकरची. बघू शकता चांगल्या प्रकारे भाज्या शिजलेल्या आहेत. त्याला मॅशरच्या मदतीने चांगल्या प्रकारे आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, जर मिक्सरमधून जर काढलं ना तर सगळी रॅडे रॅडे होऊन जाते आणि जर आपण मॅशरने मॅश केलं ना थोडंसं दरदरा पण त्यामध्ये राहतं, म्हणजे जेणेकरून खाते वेळेस थोडेसे बाईट त्याचे येतात. आता सगळं मॅश झालेलं आहे, एका भांड्यात काढून घेतलं आहे आपण. आता येथे पॅनमध्ये आपण टाकून घेतोय तेल. तेल चांगलंसं गरम झालेलं आहे. अर्धा चमचा आपण जिरं टाकून घेतोय, त्याला चांगलंसं फुलू द्यायचं आहे. आता बारीक चिरलेला लसण आहे, अद्रक आहे, ते आपण त्यामध्ये टाकून घेतोय. याला चांगल्या लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
फोडणीला तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता, परंतु मी शिजताना बटर टाकलं होतं त्यामुळे मी इथे बटर वापरलेला नाही. लसण लालसर झालाय, कांदा आपण टाकून घेतलाय. एक मोठा कांदा आपण बारीक असा कट करून घेतला होता तो त्यामध्ये टाकून घेतला आहे आणि यालाही थोडंसं ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता बघू शकता सुंदर असा रंग किंवा ट्रान्सपरंट आपलं झालेला आहे. यामध्ये साधारण दोन चमचे आपण पावभाजी मसाला घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि याला चांगलं असं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण लाल तिखटाचा वापर अजिबात करणार नाही. शिजवते वेळेसच आपण लाल तिखट टाकून घेतलं होतं. आता त्यामध्ये पावभाजी टाकून घेऊयात आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळीकडून आणि एक पाच मिनिट एक चांगल्या प्रकारे ना आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत एक थोडासा गाढ पण त्याला येत नाही तोपर्यंत. आता थोडंसं मीठ आपण यावर टाकून घेऊयात, बघू शकता. आणि याला उकळीसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. थोडंसं आणखीन आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकलेलं आहे, दिसायलाच किती सुंदर दिसते, रंगसुद्धा सुंदर आलेला आहे. थोडंसं बटर आपण त्यामध्ये टाकून घेऊयात आणि एक वेळेस व्यवस्थित आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण भाजीवर सुद्धा नंतर बटर टाकणारच आहोत. बघू शकता चांगल्या प्रकारे आपली ही भाजी बनवून तयार आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि एक दोन मिनिटे ना झाकण लावून मस्त अशी शिजवून घेऊयात, जेणेकरून आपली ही भाजी ना एकदम परफेक्ट अशी बनवून तयार होईल. झाकून घेऊयात. दोन मिनिटानंतर बघू शकता चांगली अशी आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त दाटसरसुद्धा नाही, म्हणजे आपला पाव व्यवस्थित भिजला जाईल इतपत आपण ही बनवलेली आहे. आपल्या आवडीनुसार आपण त्याचं प्रमाण कमी जास्त असं करू शकतो. तर मंडळी, बड्डे असेल किंवा एखादी पार्टी असेल किंवा कोणी पाहुणे येणार असतील, हलक्या फुलक्या नाश्त्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. बनवायला एकदम सोपी आहे आणि कुकरमध्ये म्हटल्यावर झटपट बनवून तयार होते. सो नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि गरमागरम पावभाजीचा आस्वाद घ्या. तुम्ही याला पावासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, इवन तुम्ही याला नानसोबतसुद्धा खाऊ शकता. जर व्हिडिओ खरंच महत्त्वाचा चांगला असा वाटला असेल तर प्लीज कमेंट करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद. Bye bye.